सगळ्यांची इच्छा होती की बकासूर आज पुन्हा एकदा कमबॅक करावं. बकासूरनं कमबॅक केला.
हा.
नेवरीच्या मैदानामध्ये थोडीशी हात पत्करायला लागली होती, परत एकदा कमबॅक करून आज एक नंबर केला.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वाठार मैदानामध्ये, यात्रेचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलाय एका नंदीनं. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
नाजूक.
नाजूक. गाव कोणतं?
नुने, कळंबे.
कळंबी.
सातारा.
बर, कितवा नंबर केलं?
पाचवा.
पाचवा नंबर केला. आणि सोबत कोण पाहिलं कसं काय?
वाजरचा साजन.
वाझरकरांचा साजन पाहिला. मित्रांनो, दादा, कशा रीतीने नियोजन करण्यात आलेलं आणि गाडी कशी पाहिली, कशी काय?
गाडी एकदम उत्कृष्टरित्या चांगली पळाली, त्यात काही प्रॉब्लेमच नाही.
बर. हा.
नियोजन पण ते आमचे म्हणजे पहिल्यापासून ओळखीचेच आहेत.
बर.
हे आमच्या म्हणजे पाहुण्यांचंच गाव आहे.
बर.
त्यांना म्हणलं असं असं इथं गाडी आपण पळवू, गाडी इथं राहील फायनलला.
बर. बर. आणि एक प्रकारे मैदान कशा रीतीने संपन्न झालं? काल कमिटीनं निर्णय घेतलेला, पाऊस होता त्यामुळं सेमी फायनल आणि फायनल आज झाले, त्याविषयी काय सांगा त्यांनी?
नाही, त्यांनी खाण्याची, बैलांची खाण्याची, राहिलेल्या सर्व माणसांची खाण्याची वगैरे सोय उत्तम केली.
बर.
त्याबद्दल कमिटीचे आम्ही आभार मानतो.
बर.
त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा कशातच अडथळा आला नाही.
बर.
सर्व सोयी सुविधा उपलब्ध चांगल्या पद्धतीने केल्या होत्या.
बर. इतिहास काय सांगाल बैलाचा? यापूर्वी कुठे कुठे फायनल झालेत, कसं काय काय?
बैल आपला बैल तसा हिंद केसरी आहे.
हा.
पेडगावला आपण 3 नंबर केला होता.
अरे वा.
पाठीमागं गराड्याला मैदान झालं, तिथं 7 नंबर केला होता आदत वासरू घेऊन. त्यानंतर भरपूर ठिकाणी गट वगैरे काढला.
ते नागठाणला.
बर. म्हणजे महाराष्ट्र केसरीचा पण किताब पटकवलेला आहे सलग 2 वर्ष.
हा हो, नागठाण्याला
बर.
3 नंबर केलेला आहे.
दादा, एक प्रकारे चांगला पोहतो नंदी, पण काय अडचणी वगैरे काय निर्माण होतात का थोडेफार?
पैऱ्यालाच अडचण येते, बाकी कशाला नाही, तेवढंच आहे.
हा, काय म्हणजे
नाही, लोक फसवतात.
नाकारणी कशा पद्धतीने केली जाते?
आता कसं होतं, बैलाला जर गट वगैरे कुठं नसतील 1-2 मैदान तर पैरे आधी होतात.
बर.
मग जर बैल पळला बाबा 8-15 दिवसाचे पैरे झाले असतील तर त्याच्या 1-2 4 दिवस आधी बैल पळला, जर चुकून काय अडचणी झाल्या, आमच्याकडून चूक झाली किंवा पैरेवाल्याची चूक झाली, जर बैलाने गटाला मार खाल्ला तर त्यांना वाटतं की बाबा आपला बैल कमी पडला.
बर.
ते फोन करून सांगतात की आम्ही दुसरं नियोजन केलंय, किंवा आदल्या दिवशी रात्री आम्हाला सांगतात की आमचं शेट जमणार नाही, बैलाला हे झालंय ते झालंय. बऱ्याच प्रकारची फसवणूक होती त्यावेळेला. आज पण कडेने गाडी लागली होती, कमिटीला बी आम्ही सांगितलं होतं की पब्लिक पुढं तोंडावरती आलं, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम झाला.
हा.
त्यामुळे आम्ही पण एवढं काय नाही, गुलाल भेटला नशिबाने. काय काय लोकांना गुलाल भेटत नाही.
एक प्रकारे भाऊ, आनंद वेगळाच आहे आजचा.
हो.
काय शब्दामध्ये कसं वर्णन करत तुम्ही?
आनंद काय आनंद, गुलालाला या क्षेत्रात भरपूर महत्व आहे.
हा.
आणि बैलाकडे बघून आमचं एक सांगतो, बैलाकडे बघून कोण आम्हाला पैरच देत नाही, महत्वाची गोष्ट.
बर.
बैल खराब दिसतो, त्यामुळे पैर तिथं येऊन बी आम्हाला बरीच जण म्हणते की बैलाची तब्येत नाही आहे,
खराब राव, एवढा चांगला देखना बैल आहे तरी खराब.
बैलाची तब्येतच होत नाही, तुम्ही किती खायला शाय अंगी म्हणतात ना, तो बैल आहे.
बर. बर.
बैलाकडे बघून आम्हाला पैरच कोण देत नाही, ही महत्वाची गोष्ट आहे.
बर.
असा विषय. इथं आल्यानंतर बी बरेच जण बोलले की तुमचा बैल पळेल की नाही पळेल. गट काढल्यानंतर
काल पण आम्हाला काल सकाळी पण बैल इथं बांधला होता आम्ही.
बर.
आमचे पैरेकरी आहेत, त्यांना लोक म्हणली काय बैल आहे पळण का, हसली. पण जाऊ गटाला बैल गाडी पळाली ना, भरपूर गर्दी झाली ते बघायला.
सेमीला लागल्यावर तर ते काय मग सेमीला लागल्यावर मग सगळ्यांचे
सेमीला पण तेच झालं.
आम्हाला आमच्या बैलावर विश्वास आहे की बैल गाडी लावतो, काय विषय नाही.
बर.
त्यामुळे काय
तरी दादा ही जोडी पहिल्यांदाच पडलेली का कसं काय नियोजन?
नाही नाही, पहिल्यांदाच पळली.
नाही, पहिल्यांदाच पळली.
पहिल्यांदा.
दोघा मालकांची बी इच्छा होती आधी पळायची, ते आता आज योग जुळून आला, समाधान भरपूर.
बर. समाधान आहे का आज? बर बर. आपण बर, वाजरचं काय नाव म्हटलं?
तो बी आपलाच बैल आहे, काय विषय नाही.
साजन.
साजन. वाजरचा साजन पण आहे, त्याच्याविषयी माहिती घेऊया जरा.
साजन.
दादा, पैरे वगैरे करतात, संपूर्ण टीमच करतात ना?
हा सर, संपूर्ण.
नंबर सांगा तुमचा, म्हणजे कुणाला कॉन्टॅक्ट करायचं तर कॉन्टॅक्ट करतील.
8888904856.
बर, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
अथर्व शिंदे नाव आहे.
नंदी दिसायला देखणं आहे, पण तब्येत तिची एवढी नाहीये, पण पळ आज त्यानं पळाच्या मार्फत संपूर्ण क्षेत्राला दाखवून दिलं की काय त्याचा पळ आहे. कितव्या गटामध्ये पळाला?
गाडी 34 मध्ये पळाली आमची.
34 मध्ये. हा,
सातव्या सेमीत पळाली.
सातव्या सेमीत पळाला. 34 मध्ये तास क्रमांक 5 वर आणि सेमीला 4 वर तास मध्ये होती गाडी.
तास क्रमांक 5 आणि सेमीला 4 मध्ये येते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वाजरकरांचा साजन पण गुलाल घेतलाय. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय आज आनंद कसा आहे?
आनंद काय, आता बैल गुलालात राहिल्यावर सगळ्यासनी आनंद होतोच.
बरोबर. शिंगाला काय झालं ते?
शिंगाला ते कसं झालं, त्याला म्हणजे असं मैदानात बांधला की उकरायचं वगैरे जरा जास्त सवय आहे, मग ते जखम झाली शिंगाला, मग ते ऑपरेशन करून व्यवस्थित काढलं.
बर बर. पळाबद्दल काय सांगाल? तळाला स्पीड वगैरे कसं आहे?
तळ वगैरे सगळं बैल आपला चारी खांदी पळतो, आतनं बाहेरनं कसा पण.
बर बर.
बैलाचा स्पीडचा काही विषयच नाही. बैल तिन्ही फेरं, पहिल्या फेऱ्यापेक्षा बैल दुसरा आणि तिसरा फेरा जास्त पळतो.
जोडीचं प्रथमच नियोजन करण्यात आलेलं, काय योग कसा जुळून आला?
हो, योग म्हणजे ते आपले मित्रच आहेत राजे इंदुलकर म्हणून.
बर
मग खूप दिवसापासून इच्छा होती त्यांची साजन बरोबर पळायची, पण कसं व्हायला बैल आता सध्या आपला चर्चेत आहे.
बर बर बर
चर्चेत असल्यामुळे कसं होतंय, दररोज बैलाला नाही म्हटलं तर एक 8 ते 10 पण येतात पैऱ्यासाठी, पण कसं होतंय योग जुळून येत नाही. आता आपण शब्द दिला असतोय पुढं, या क्षेत्रात कसं आहे पैशापेक्षा शब्दाला किंमत आहे. कसं होतंय, आपण उद्या जर दुसऱ्याला शब्द दिला बाबा आपण पळूया तर त्याला नाही म्हणून चालत नाही. मग आता मला वाटतं एक महिन्यानंतर वेळ मिळाला आपली ही गाडी हाणायची.
बर.
हा मग वाठारमध्ये योग आला, मग म्हणलं गाडी हाणून घेऊया.
पहिल्यांदाच गाडी पळाली?
हो, पहिल्यांदाच नियोजन.
पहिल्यांदाच पळाली. बर बर बर. नाव काय म्हटलं याचं?
बैलाचं साजन.
साजन. एकदम शरीर यष्टीला एकदम जबरदस्त, म्हणजे मसल वगैरे पायाचे म्हटलं तर एकदम डेव्हलप झालेले आहेत.
शरीर यष्टी. हो, होय होय होय.
आणि काय पळण्याचं वैशिष्ट्य काय आहे त्याचं?
पळण्याचं वैशिष्ट्य म्हणजे बैलाला कसं आहे, जेवढी कडेची गाडी असेल म्हणजे बैल गाडी कधी सोडतच नाही. म्हणजे जेवढं बैलाला एवढं किती पळ असं होतं बैलाला.
मग कडची गाडी जी आहे ती चांगली पळणारी गाडी पाहिजे.
नाही, जरी गाडी असली नसली बैल आपला उघड्यावर पळतोय, पब्लिकला पळतोय. बैलाचा पळाच्या बाबतीत काय वैशिष्ट्यच घ्यायचं नाही कोणी.
बर, चालतंय भाऊ, धन्यवाद.
चालतं.
मित्रांनो, अजून एक नंदिनी गुलाल घेतलाय, म्हणजे त्याचं नाव आहे पेटनाक्याचा हरणे. आता गाडीत भरलाय. सकाळी आपण लाईव्ह मध्ये घेतलेलंच यांचं बाईट. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती नंबर केला आज?
3 नंबर केला आज गाडीने.
3 नंबर केला.
हो
काय आनंद आहे, गावच्या शेजारचं मैदान आज, काय आनंद चेहऱ्यावरती दिसतोय.
हो, आनंद तर आहेच.
हा
काल गटाला गाडी बाहेरून पळून लागली होती, आज सेमीला पण बाहेरची गाडी झुपली नाही, त्यामुळे गाडी उघड्यावरच होती.
बर, म्हणजे पब्लिकनच गटाला पळेल.
सेमी पण पास केला, पब्लिकनच पळला होता.
बर बर. काय बैलाशी वैशिष्ट्य काय आहेत? मला वाटतंय घाटात पळतो बैल, घाटात पण.
बैल घाटात आधी पळत होता, आता आपण 3 फेऱ्याला पळवतोय.
बर
आपल्या मित्राचाच बैल घेतलाय आपण, देवराम शेठ शिवराम गायकवाड यांचा, पुणे मावळ कांबरीमधला.
बर बर. तरी एक बैलाची वैशिष्ट्य म्हणजे पब्लिकनं कडनं पळणं प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते.
बैलाचं वैशिष्ट्य दोन्ही खांदी पब्लिकला पण पळतो, पब्लिक असेल तेवढा जास्त पळतो आणि दुसरा बैल समजा थोडासा हलका असेल तर बैलावर गाडी बांधूनच पळवावा लागतो.
हा बरोबर. आता आज कोणासोबत नियोजन केलेलं?
आज होता बैल आपला बागायवाडीच्या सरपंचाचा सुंदर म्हणून बैल आहे त्याच्यासोबत.
बर बर. पुढचं नियोजन कसं असणार आहे?
पुढचं नियोजन आता मैदानाच्या नियोजनावर राहील.
बर बर.
किती तारखेचं मैदान आहे त्याला 4-5 दिवस गॅप देऊन रेस्ट देऊनच मग.
चालतंय दादा, शुभेच्छा सर्व बैलांच्या मुलाखती घेतोय.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, किरण दादांच्या वासरांनी म्हणजे क्वार्टर फायनलचा पण गुलाल घेतलाय आणि फायनलचा पण गुलाल घेतलाय. किरण दादा नमस्कार, काय सांगाल क्वार्टर फायनलला कुठला बैल पळाला, कसं काय?
नमस्ते. क्वार्टर फायनल आपला राफेल म्हणून आहे मित्राचा, पहिल्यापासून आपल्या नावात बोलतो.
बर, हा, बर, हा,
त्याने 1 नंबर केला आणि आपल्या सुंदरनं 3 नंबर केला फायनलला, 3 नंबर केला.
फायनलला 3 नंबर केला. काय आनंद आहे आणि एक प्रकारे क्वार्टर फायनल पण व्हायला लागलेत, चांगला आहे का कुठेतरी?
नाही, खऱ्या अर्थानं कसं माहीत आहे का, आज यात्रा कमिटी असेल, आयोजक समिती असतील, बैलगाडी मालकांचा एक म्हणजे चांगला विचार केला की जो या ठिकाणी बैलगाडी मालक सीमेला 2 नंबर उतरतोय, म्हणजे अनेक मैदानावर आपण बघतो की 2 नंबरला उतरतोय, तो जाताना त्याला फुलना फुलाची पाकळी मिळाली पाहिजे, तो पण जाताना या ठिकाणी कपाळाला आपल्या गुलाल लावून गेला पाहिजे. त्यामुळे यात्रा कमिटीने नियोजन केले. काय काय म्हणत येत्या 24 तारखेला कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित केले. त्या मैदानामध्ये मेगा फायनल पण घेतलाय. म्हणजे आज खऱ्या अर्थानं ज्याप्रमाणे बैलगाडी क्षेत्राला एक क्रेज मिळायला लागली, त्या प्रकारे बैलगाडी मालकाने या ठिकाणी क्रेज मिळायला लागली, असं काय म्हणण्यात हरकत नाही.
बर. रणजित सर पण आहेत, काय सांगाल सुंदर बद्दल, काय सांगाल? 3 नंबर केलाय आज.
म्हणजे सुंदर चांगला पळतो, चांगला सुंदर पळाला त्यानं आज सेमीला कडनं पळून 1 नंबर तासावरची गाडी आली नाही, 2 नंबर तास होता गाडी आणि कडनं पळून त्यानं सेमी पास केला.
हा बर, हा बर
आणि आमचे सरपंच अर्जुन सरपंच बागाईवाडी यांचं सुद्धा मनात त्यांनी जिंकलं.
बर. समालोचक म्हणून मैदान गाजवतात सगळी, पण आता बैलगाडी मालक म्हणून पण कुठं कमी पडत नाही तुम्ही म्हणावं लागेल.
नाही, आम्ही असं अचानक काय समालोच झालं नाही. आमची पहिली बैल पळत होती, पहिले आम्ही बैलगाडी मालक होतो, हळूहळू या क्षेत्रात उतरलो आणि पहिले मालक म्हणून आलो होतो या क्षेत्रात.
हा बरोबर. बर. आज तुमच्या लाडक्या बकासूरनं पण 1 नंबर केलाय, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यांची इच्छा होती की बकासूर आज पुन्हा एकदा कमबॅक करावं.
बकासूरनं कमबॅक केला.
हा.
नेवरीच्या मैदानामध्ये थोडीशी हार पत्करायला लागली होती, परत एकदा कमबॅक करून आज एक नंबर केला.
बर.
त्याच्याबरोबर अमरावतीचा महाराज पाहिला शंकरपटातला, त्यानं बी या भाग आपल्या बऱ्याच वेळा त्या भागात आला होता, थोडेसे 19-20 त्याचं होयाच होतं आणि त्यानं पण आता बकासूरला चांगली साथ दिली आणि त्यातनं आता एक नंबर झाला. चांगलं वाटलं.
किरण दादा, सुंदर चांगलाच पोहतोय, भवितव्य कसं बघताय आता?
नाही, महत्वाचं कसं आहे माहिती आहे का, चांगलं पळण्यापेक्षा का नाही आपण या ठिकाणी जो दुसऱ्या जनावराबद्दल पण नीतिमत्ता साफ ठेवणं गरजेचं आहे. आज बावरे आपला पळतोय, गेले 14 महिने झालं जाल त्या मैदानात या ठिकाणी बैल फायनल राहतोय. परंतु कसं आहे माहिती आहे का, जे दुसऱ्याला पण आपलं मना शिकलं पाहिजे या क्षेत्रात, कारण या क्षेत्रात आपला बैल पण पळून चालत नाही, त्याला जोडीदार पण तुला मोलाचा पाहिजे. आता काही काही वेळी म्हणजे असं माईकवर पुकारलं जातं की नियोजनाचा बादशाह कसं माहिती आहे का, आज मी असेल आम्ही सगळं समालोचक असतो, स्टेजवर बघून आपल्याने म्हणजे कोणाचा बैल किती पळतोय तेव्हा अंदाज गावतो. एखाद्याचा बाबा काय ना आपल्याला फोन आला, किरण भाऊ काय ना आपला असा बैल पळतोय, त्याला बैल घाला, त्याचा पण आपण बैल बघितला असतो, बाबा याचा बैल काय तुडीत पळतोय, मग आपल्या वर बसून अंदाज येतो ना बाबा ह्याला बैल तो गाठलाय बाबा हे जे गाडी राहील. पण शक्यतो कसं माहिती आहे ते आपण बघितलं असतं, त्यामुळे सांगितलं असतो. नियोजन काय नसतंय, ज्याच्या त्याचं या ठिकाणी म्हणजे नशिबाचा भाग असतोय, बैल पडला काही बैलगाडी क्षेत्रात सर्व काय साध्य होत असतं.
जो नसीब में होता है वो सब मतलब लिखा ही होता है.
हा, असं असतं.
नशिबात पाहिजे, नशिबात असलं की सगळं काय साध्य होतं. आज सीमेला तुम्ही बघितलं, एक चांगली आमच्या भागातली गाडी, ते म्हातारा बैल शाहीर आणि ह्याचा बैल विकास ड्रायव्हरचा, सीमेला अगदी तंतोतंत इतकी जोरात फाईट झाली, त्यांना सुद्धा वाटत होतं की वाटत नसेल त्यांना की असं होईल, पण चांगली फाईट झाली.
हा. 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 हा.
नशिबात असलं की आज त्यांची सुद्धा चर्चा झाली. चांगलं नशीब असलं की सगळं काय साध्य होतं.
आज उद्याच्या मैदानात भवितव्य ते अपेक्षा करून उद्याच्या मैदानात त्याला पण चांगलं पैर होतात ना. आणि महत्वाचं काय काय जसं म्हणणं होतं की मोठं मैदान मोठं मैदान काय नसतंय, आपले म्हणजे जिथं आपले पळायची इच्छा आहे तिथं तुम्ही तर मग ते सरळ आपण पळावं.
बरोबर, 100.
जे काय म्हणजे या क्षेत्रात कोण नाही मोठा नाही, आपला बैल पळला की सर्व काय सारखं.
बरोबर, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच एक सुंदर असं मैदान पार पडलं आज हीच.
नाही, वाठारकरांनी मैदान करून दाखवलं.
हा.
वाठार म्हणजे आमच्या हक्काचं मैदान आहे.
हा.
मैदानाचं नियोजन बऱ्यापैकी आपणच करतो.
बर.
इथले ग्रामदैवत म्हसोबा, म्हसोबा देवाचा कौल घेऊन मैदानाची तारीख काढली जाते आणि तिथं सगळी आयोजक कमिटी बसून ते शपथ घेतात की आपण मैदानामध्ये कुठल्याही प्रकारची कोणाची पातळी करणार नाही, 2 नंबर आपण कुठलं करणार नाही, आणि शपथ घेऊन परत तुम्ही मंदिरातून बाहेर येतात आणि पुन्हा मैदानात निघून होतं. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद, तिने मैदान करून दाखवलं. कराड तालुक्यातलं एक मोठं मैदान, इथून पुढं ही परंपरा कायम राहील ही जेवढ्यांनी एवढं सांगतो.
बर, धन्यवाद.